ए ही ॲम्ब्युलन्स पण घ्या. कुमदल इथे असाच लगेच सांगायचा.
या बाजूला आहे ना? नाही ना?
घाबरू नको, घाबरून काही बाई विकत नाही, एवढं नाही. हा.
ताई, ते ड्रायव्हरच्या डब्बाने गेला सगळे पालकांना ना ते पोलिसांच्या समोर तिथं त्यांना सांगा का आम्हाला पण बोलायचंय, बस नाही, बस टाइम.
पालकाला बाहेर आहे पालक. हा, गर्दी करू नका, जास्त गर्दी करू नका. त्यांना हवा येऊ द्या ना. होती का?
दादा दादा दादी, कसं ॲक्सिडेंट झालं ते?
म्हणजे टायरचा हवा गेलेली होती आणि ब्रेक पण फेल होता.
हां.
आणि मुली अर्ध्या उतरलेल्या होत्या ना, दहा मुली त्याच्यातच होत्या ना. कंडक्टरनी मॅडमनी उडी मारली आणि तसे एकदम डायरेक्ट गेलं ना, उलटी झाली बस.
हां. गाडी पलटी झाली.
हा, आणि त्याच्यातून अख्खी पोरी बेशुद्ध पडलेला आणि त्याच्यानंतर आम्ही खिडकीतून आलो वाचवण्यासाठी.
आणि हे ॲक्सिडेंट कुठे झाले नक्की?
रायसला, राय आमगावच्या इकडे थोडं जाताना.
सांगायला पाहिजे बस फे फेल झाले का काय, ब्रेक फेल झाले आणि ते टायर अख्खे गोटे झालेले आहेत.
हां.
अशा मुलांना तुम्ही शा- शाळेसाठी मुलांना तुम्ही बस देता का? हा, गव्हर्नमेंट आहे कुठे? मग एस टी महामंडळ आहे कुठं वाढायचं? त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणार आहे. हा, दोन टायर मागे पण दोन टायर फुटलेले होतं तेव्हा ऑब्जेक्शन दिलं पाहिजे का? आज किती मुलांच्या मुलींचं आज नुकसान झालं असतं.
ड्रायव्हरनी गाडी हातात धरली, त्याला माहित असतं ना का गाडीचा ब्रेक फेल आहे का टायर पंक्चर आहे, गाडी हकलायला नाही ना पाहिजे ना. त्याच्यात परत पोरा घेऊन जाता तुम्ही, मग याच्यात काय नुकसानी क- कोणाची होईल? आमची आमची पोरा जातात, आमची नुकसानी होईल.
दोन तीन आठवड्याला बस दिले तर बस अशी
अशी करतात. मग याच्यात आ- आम्ही कशी काय त्याच्यात या करू? पोरा कशी आम्ही पाठवू शाळेत? आम्हाला बस नको पाहिजे होता तरी पण सांगितलं नाही.
अगोदरच मुलांना सांगून ठेवलेलं आहे.
अगोदरच सांगितलं होता का ब्रेक पंक्चर होणार हे असं आता बस बस तुमची पलटी होईल. मग असा ड्रायव्हर बोलतात का? हा.
बस बंद करायची होती ना.
मग अर्ध्या पोरीना अर्ध्या पोरीला खाली उतरवला, अर्धी पोरी मागं गेली बस आणि अं, पलटी झाली अर्ध्या पोरी त्याच्यात आणि कंडक्टर उडी टाकून खिडकीतून पळून गेली.
मग अर्ध्या अर्ध्या मुली चालते बसमधून उड्या मारल्या.
उ- उड्या टाकल्या ना कंडक्टर मुलींना वाचवण्याचा टाकून अगोदरच पडली.
एक तर पंक्चर होती तर बस बंदच करायची होती ना, चालू कशाला केली मग बस?
मग द्यायची नव्हती ना, सांगायचा होता का तुमची मुलं तुम्ही श- तशीच पाठवा असा.
पाठवा असं चालत पाठवा असा.
एवढी वर्ष चालत गेली मुलं तेव्हा नाही. ए- एक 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 ग्रुपला मेसेज टाकला असता तरी सगळ्यांनी पाहिला असता ना का हो का ब- बसचा प्रॉब्लेम हे.
अरे मग बस नाही पाठवत आम्ही.
हा मग ब- बस पाठवत नाही आम्ही. मग आमची मुलं आम्ही चालत पाठवली असती ना.
चालत पाठवली असती. कशाला चालू केली?
बरं असं असेल तर आमची पोरं आम्ही पा- चालत पाठवू.
बस नकोच आम्हाला पाहिजे.
ब- बस नको पाहिजे आम्हाला, आमची पोरं आम्ही चालत पाठवू. एवढी वर्ष चालत गेली सगळी पोरं.
बस नकोच आम्हाला आता.
दादा, हे हा जो अपघात झाला, हा अपघात नक्की कुठं झाला आणि याच्यामध्ये तुमच्या किती गावाचे विद्यार्थी होती? आता गावाच्या मुलांची.
बामणगाव, कुमदर, रायसर या गावांची होती.
हां.
कुंदलच्या खंडी झाला अपघात. ब्रेक
सकाळी अ, साडेआठच्या सुमारास झाला. गाडी एकदम चढावावर गेली आणि परत
हं.
रिटर्न आली.
रिटर्न आली. मग ब्रेक फेल असल्यामुळे हे गाडी दरीत कोसळली.
मग गाडी का आणली सर?
तर अशी गाडी जी आपल्या आदिवासी आमची जी लोकं आहेत त्यांना जी दिली जाते, तर हे बरोबर नाही, चांगली नाही वाटत.
गाडी आणायची नव्हती.
हं.
कारण मुलं शिकतात ना, गरीब मुलं शिकतात, मुलांची इच्छा आहे शिकण्यासाठी. पण जर बस जर अशी मिळत असेल त्यांना, तर आम्हाला त्याला भीती वाटते त्यांना पाठवण्यासाठी तिकडे.